अठरा हजार किलोमीटर सायकल प्रवास करणाऱ्या मयूर देऊरमल्लेंचा हंसराज अहीर यांचेद्वारा सन्मान. दोन मार्च ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत बारा ज्योतिर्लिंग, चार धाम व सप्तपुरी असा अठरा हजार किलोमीटरचा सायकलने खडतर व धाडसी प्रवास करणाऱ्या पोंभुर्णा तालुक्यातील घनोटी नंबर एक या गावातील तेवीस वर्षीय मयूर महादेव देऊरमल्ले या युवकाचा राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष तथा पूर्व केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहीर यांनी जनसंपर्क कार्यालयात शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवी दामोदर मंत्री, कमल स्पोर्टिंग क्लबचे जिल्हाध्यक्ष रघुवीर अहीर, शिव सारडा, श्यामल अहीर, राम आईटलावार, राजवीर चौधरी, ॲडव्होकेट प्रशांत घरोटे व अन्य मान्यवर उपस्थित होते. Mayur Deurmalle B S C agriculture असून छत्रपती शिवरायांच्या विचाराने प्रेरित हा युवक धार्मिक व निसर्गप्रेमी आहे. यापूर्वी यांनी सायकलने चंद्रपूर ते अयोध्याधाम प्रवास करून रामलल्लाचे दर्शन घेतले होते. हंसराज अहीर यांनी त्याला भावी उज्ज्वल यशाच्या शुभेच्छा दिल्या.